नमस्ते. Sahitya Utsav परिवाराच्या वतीने आयोजित केलेल्या ब्रेल वाचन स्पर्धेसाठी मी मोहित श्रीकिशन खेत्रे बोलत आहे. मी पुण्यामध्ये सर परशुराम भाऊ महाविद्यालयामध्ये इयत्ता 11वीमध्ये शिकत आहे. तर मी तुमच्यासमोर एक आज मराठी ब्रेल उतारा प्रस्तुत करणार आहे. उतार्याचे शीर्षक आहे भारतातील ताम्रपाषाणयुगीन गाव वसाहती. 3.1 भारतातील ताम्रपाषाण युग. 3.2 ताम्रपाषाणयुगीन महाराष्ट्र. 3.3 भारतातील महापाषाण युग. 3.1 भारतातील ताम्रपाषाण युग. नागरी हडप्पा संस्कृतीच्या ऱ्हासामुळे उत्तर हडप्पाकालीन लोकांनीही स्थलांतर करावे लागले. नागरी हडप्पा आणि उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक जेथे जेथे पोहोचले ते तेथील स्थानिक संस्कृतीमध्ये मिसळून गेले आणि त्या त्या ठिकाणी नवीन ग्राम वसाहतींच्या स्वरूपाच्या नवीन संस्कृती उदयाला आल्या. उत्तर हडप्पा काळात हडप्पा महाराष्ट्राच्या अवशेषांवर वसलेल्या वसाहतींची घरबांधणी, ग्रामवसाहतींची रचना यांमध्ये नागरी हडप्पा संस्कृतीच्या काळातील शिस्त आढळत नाही. त्यांच्या हडप्पा येथील H या दफनस्थळातील मिळालेल्या अस्थिकुंभारावरील नक्षीचे नमुनेही वेगळ्या प्रकारचे आहेत. त्यामध्ये चंद्र, सूर्य, मासे, हरिण आणि मोर या प्रतीकांचा वापर केलेला दिसतो. मोरांच्या पोटात मृताचे शरीर दाखवलेले आहे. थोडक्यात, उत्तर हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्य काहीशी वेगळी होती. उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक वैदिक आर्य असावे असे काही पुरातत्वज्ञांचे मत आहे. मात्र उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक नागरी हडप्पा लोकांच्या पुढील पिढ्या होत्या की ते आर्य होते हे ठरवण्यासाठी अधिक संशोधनाची आवश्यकता आहे. राजस्थान. एक आहड किंवा बनास संस्कृती. भारतातील ताम्रपाषाणयुगीन संस्कृती हडप्पा संस्कृतीनंतरच्या काळातील आहे. मात्र राजस्थानच्या मेवाड प्रदेशातील आहड किंवा बनास या नावाने ओळखली जाणारी संस्कृती हडप्पा संस्कृतीची समकालीन होती.
उदयपूरजवळचे बालाथल आणि गिलुंड ही आहड संस्कृतीची महत्त्वाची स्थळे आहेत. बालाथल येथील पुराव्यानुसार ती इसवी सनापूर्वी सुमारे 4000 वर्षे इतकी प्राचीन होती. उदयपूरजवळच्या आहड येथे तिचा शोध प्रथम लागला, म्हणून तिला आहड संस्कृती असे नाव देण्यात आले. हे गाव आहड या बनास नदीच्या उपनदीवर वसलेले आहे. तिला बनास संस्कृती असेही म्हणतात. पुरावस्तू आणि पुरावास्तू यांच्या आधारे असे दिसते की बालाथल येथे मोठ्या प्रमाणावर मातीच्या भांड्यांचे उत्पादन होत होते. बालाथल येथे तयार झालेल्या भांड्यांचा पुरवठा आहड संस्कृतीच्या इतर ग्राम वसाहतींना केला जात होता असे दिसते. मातीच्या भांड्यांच्या बरोबरीने मातीचे बैल, शंखाच्या वस्तू, दगडी पाती, छिन्न्या, बाणाची अग्रे, तांब्याची हत्यारे यांसारख्या वस्तू विपुल प्रमाणात मिळाल्या. बालाथलमधील घरे पक्क्या विटांची आणि दोन आडव्या दोन उभ्या विटांची रचना करून इंग्लिश बॉन्ड पद्धत बांधली होती. बालाथल भोवती तटबंदीही होती. हे तेथील लोक.